हे आहे कोकणातील Authentic Kolhapuri स्पेशल थाळीचं पहिलं हॉटेल आणि ते पण आपल्या चिपळूणमध्ये. ही बातमी समजल्यावरती मी पोहोचलो पहिल्यांदाच कोल्हापुरी जेवणाची चव घ्यायला मार्कंडीमध्ये. चिपळूण कराड रोड जवळ मार्कंडी या ठिकाणी सुरू झालंय कोल्हापुरी स्पेशल थाळीचं हे दरकार ऑथेंटिक थाळी रेस्टॉरंट. इथला अँबियन्स आणि इंटिरियर अगदी शाही फील आणि सोबतच कोल्हापूरचा इतिहास सांगतं. मी इथे ट्राय केलं चिकन लोणचं, मटन अळणी भात, चिकन रानथाळी आणि इथली स्पेशल तांबड्या पांढऱ्या रस्स्याची Kolhapuri Thali. चिकन लोणच्याची चव म्हणाल तर अगदी युनिक होती. सोबत मटन रानथाळी कमाल, अगदी कमाल चव. पण जेव्हा मी मटन अळणी भात आणि कोल्हापुरी स्पेशल थाळी ट्राय केली, बॉस स्वर्गसुख, अगदी स्वर्गसुख. इथे येऊन जर तुम्ही या डिश ट्राय नाही केल्या तर मित्रांनो, आयुष्यात एका सॉलिड अफलातून चवीला तुम्ही नक्की मुकाल. म्हणून या दरकार रेस्टॉरंटला नक्की या आणि इथल्या भन्नाट डिशची चव नक्की घ्या. त्यासाठी पिन कॉमेंट्समध्ये मी ॲड्रेस दिला आहे. बरं, हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि फॉलो आणि सबस्क्राईब पण करा हो.